काय वाटतं दादा, कोण येईल निवडून?
ओ काका,
असं वाटत नाही की मागच्या 10 वर्षामध्ये हे आमदार निवडून येईल म्हणून, कारण मागच्या 10 वर्षामध्ये एक बी ह्या आमदाराने एक बी काम केलेलं नाही.
हम्म.
असं जे काम आपल्याला पाहिजे ते, कारण ते आता जे कॉलेज उभं केलेलं आहे तर ते आपले हे परभणीचा घपळा करूनच ते कॉलेज उभं केलेलं आहे.
हम्म. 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 बरं, मग आता जे उमेदवार आहेत धनुष्यबाणाकडून आनंद भारोसे, ते येतील का निवडून?
हां. हम्म, हम्म. 100% यांची गॅरंटी.
ते निवडून येण्याची का गॅरंटी काय वाटते तुम्हाला, नेमकं काय कारण?
कारण कारण आपल्या हां.
पाठीमागचा विकास, जे राहिलेला विकास आहे ते पाठीमागचा जे विकास नाही झाला का त्याची सुधारणा करण्यासाठी भाऊला उमेदवारी निश्चित केलेली आहे.
या ना, या ना इकडे पुढे, या पुढे. हा हा. हम्म. हम्म.
100% यांचा विजय, 100% विजय.
काय आनंद भरोसेमध्ये काय विशेष?
विशेष कामं करण्याची.
कामं करतात का?
100%.
अगोदरचे जे आमदार होते राहुल पाटील, त्यांनी काय काय काम केले?
त्याने काहीच केले, काहीच केलं नाही, काहीच. रोड बघा, हे रस्ता बघा, इकडे काय केले, काहीच नाही.
2000. हम्म.